संगमनेर शहरात आता घराणेशाहीचे राजकारण संपवण्याची वेळ आली आहे. त्याचप्रमाणे मतदार हे त्यांचे अमूल्य मतदान हे शिवसेनेच्या पारडीत टाकतील व आप्पा केसेकरांना नगराध्यक्ष बनवून विजयाच्या भगव्या पताका पालिकेवर फडकू असे आवाहनही करण्यात आले. प्रचारातून संपूर्ण शहर पिंजून काढू असे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार केसेकर म्हणाले. यावेळी मान्यवरांच्या हस्ते वचननामा प्रकाशित करण्यात आला. या सभेत प्रमुख प्रवक्ते नितीन बानगुडे पाटील, सदाशिव लोखंडे, भाऊसाहेब खेवरे, अशोक सातपुते, अमर कातारी, मच्छिंद्र दिघे, रणजित जाधव, राजेंद्र सोनवणे आदी मान्यवर उपस्थित होते. नितीन बानगुडे पाटील म्हणाले, शहराच्या विकास कामाची खिचडी काँग्रेसने केली आहे. आम्ही मूलभूत व पायाभूत सुविधा देऊन शहर सुंदर बनवू.
तुम्ही सुंदर शहर निर्माण करणं, पण सध्याची नगरपालिका हे सगळं बाजूला सोडून पाणीपट्टी वसूल करणं, घरपट्टी वसूल करणं, नाना कर भरणं, म्हणजे माझी कमाई किती आणि मी टॅक्स भरायचा किती, माणसं संगमनेर सोडून शेजारच्या गावात जायला लागली. शिवसेना पहिला हा बोजा मोडीत काढेल. संगमनेरच्या कुठल्याही नागरिकाला या कराचा बोजा इथून पुढे झेलावा लागणार नाही. शिवसेना ती पाणीपट्टी, घरपट्टी अत्यंत कमीत कमी किमतीत करता येईल आणि लोकांना जास्तीत जास्त सुविधा कशा पुरवता येतील याच्या पद्धतीने विचार करेल आणि निश्चितपणे एक इथल्या सर्वसामान्य नागरिकांचं जगणं अत्यंत सहज, सुंदर आणि सुसह्य होईल या पद्धतीने शिवसेना वाटचाल करेल. शिवसेना म्हणाले की 70,000 कोटींचा सिंचन घोटाळा आम्हाला भोवला, त्यामुळे आमची सत्ता गेली. बरं झालं का गेली कळलं ते. घोटाळा तुम्ही केला, तुम्हीच केला. मग मित्र असताना, सत्तेत असताना का नाही बोलला? आता सत्ता गेल्यावर घोटाळा कळला का? शिवसेना विरोधक आहे, विरोधात बोलणार मान्य आहे, पण त्यांचेच लोक बोलतायत. त्यामुळे जे वर घडत होतं तेच खाली घडत होतं, दुसरं काय घडणार आहे? काँग्रेस राष्ट्रवादीने याच्यापेक्षा दुसरं केलं काय नाही, म्हणून तर लोकांनी लोकसभेतनं बाजूला केलं, विधानसभेतनं बाजूला केलं. आता वेळ आहे नगरपालिका आणि नगरपंचायतीतनं बाजूला करायची. मतदारांच्या पुढे ही सगळ्यात चांगली संधी आहे की आता शिवसेनेच्या धनुष्यबाणाचं बटन दाबा आणि नव्या विकासाला, नव्या परिवर्तनाला सुरुवात करा. मी वारंवार पुन्हा एकदा गोष्ट सांगतो, जगातल्या कुठल्याही पक्षाचं चिन्ह धनुष्य नाही, कुठल्याच नाही, शस्त्रच नाही, कुठल्याच पक्षाचं चिन्ह शस्त्र नाही, फक्त शिवसेनेचं चिन्ह शस्त्र आहे, धनुष्यबाण. आणि धनुष्यात एकदा बाण सुटला की सुटला, तो परत घेता येत नाही. तसा शिवसेनेने एकदा शब्द दिला की दिला, तो पूर्ण केल्याशिवाय शिवसेना राहत नाही. हे सगळ्यात मोठं महत्वाचे. काँग्रेसवाले तर आता ते सत्तेतच नाही, किती जरी काही सांगितलं तरी काही उपयोग नाही. किमान पुढची 3 वर्ष काँग्रेसवाल्यांकडनं तरी तुमच्या संगमनेरला 5 पैशाचा निधी मिळणार नाही, ही गोष्ट आपण निश्चित लक्षात घ्या. त्यामुळे लोकसभेत, विधानसभेत तसं आता नगरपालिकेत परिवर्तन होणं अत्यंत गरजेचं आहे. असं नाही, शिवसेना स्वाभिमानानं जगणारी आणि स्वाभिमानानं लढणारी संघटना आहे, कुणाच्या मागं लाचार होऊन फिरणारी नाही. आमची ताकद आम्ही तर टाकूच, पण वाघ एकटाच असतो, कळप फक्त शेळ्या मेंढ्यांना करावे लागतात, एवढं फक्त लक्षात ठेवा.
हा कालाही एकटा होता आणि हा.
ऑस्कर न्यूजसाठी प्रतिनिधी Rajendra Ambre भरत रेघाटे, संगमनेर.